नारायणगाव मढ रस्ता अंतर्गत होणाऱ्या दुसऱ्या टप्प्यातील 300 मीटरचे काम संथ गतीने सुरू असून याला अतिक्रमणधारक जबाबदार असल्याची माहिती संबंधित ठेकेदारांनी वर्तमानपत्रातून दिली. पुणे जिल्ह्याचे मुखपत्र असलेल्या या वर्तमानपत्रात ठेकेदार आणि शाखा अभियंता दिनेश बागले यांनी ही माहिती देऊन जनतेत संभ्रम निर्माण केला आहे. शाखा अभियंता आणि ठेकेदार यांची माहिती वस्तुस्थितीला धरून नसून केवळ स्थानिक जनतेवर गरळ ओकणारे आहे. आता वस्तुस्थिती काय आहे ते पाहाच. दुसऱ्या टप्प्यातील 300 मीटरच्या कामात डॉक्टर डोळे आणि समोरच्या बाजूला भन्साळी कापड दुकान, गटार काम नाही. येथेही 12 मीटर रस्ता रुंद नसून काही ठिकाणी 8 मीटर, काही ठिकाणी 9 मीटर आणि ठेकेदार दावा करतात त्या ठिकाणी ठेकेदाराला 9.40 मीटर अंतर हवे. त्याला तितके अंतर मिळत नसताना ठेकेदारांनी याच ठिकाणी समोरच्या बाजूला खुणा करून गटार 2-2.5 फूट लांब केल्याने 9.40 अंतर आपोआपच कमी झाले. 300 मीटरमध्ये अशी तीनच ठिकाणे आहेत आणि हेच राजकारण आहे. म्हणजेच येथेही पत्रकारांना माहिती देताना पत्रकारांची दिशाभूल केली. त्यांनाही चुकीची माहिती देऊन नागरिकांवरच खापर फोडले. ठेकेदारांनी माझ्याकडे 150 कामगार असल्याचा दावा केला. मात्र अधिकाऱ्यांनाही माहीत आहे की याच्याकडे कामगार 15ही कामगारसुद्धा नाहीत. इतकेच काय, पण जे मशीन दुसरीकडनं भाड्याने घेतले जाते त्याचे पैसेही ठेकेदारांनी बुडवले आहेत. त्यामुळे या ठेकेदाराला कोणी मशीन भाड्याने देत नाही. 600 मीटरने जे केलेल्या दुरुस्तीची माती कुठे आहे? ठेकेदार म्हणतो साठवली आहे. साठवली या अधिकाऱ्यांनी विचारले का? ठेकेदाराच्या दुर्लक्षामुळे स्थानिक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलं आहे. या मार्गावर हॉस्पिटल, लहान मुलांचे दवाखाने, हॉटेल आणि खाद्यपदार्थांची दुकानं असून या 300 मीटरमध्ये डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला आहे. थंडी नसतानाही लोक सर्दी, खोकल्याने आणि तापाने फणफणले आहेत. याला जबाबदार केवळ ठेकेदारच आहे.